समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
जय भीम. आपण आहोत रिपब्लिकन सेनाचे पनवेल विधानसभेचे उमेदवार संतोषजी पवार यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ते निवडून आल्यानंतर पनवेलमध्ये काय काय विकास कामं करणार आहेत, त्यांच्या दृष्टीने काय काय विकास कामं झाली पाहिजेत. तर चला सर, जय भीम.
जय भीम.
काय सांगाल, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, कोणत्या प्रकारे कामांचं तुम्हाला डोक्यात संकल्पना आहे, ती कुठली संकल्पना घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरलात?
प्रथम मी सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये हे बल्लाढ्य म्हणजे हे जे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजपा ह्यांची महायुती आघाडी यांच्या विरोधात हा एकटा बाबासाहेबांचा लेकरू आहे ना उतरला आहे. माननीय रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे नातू, म्हणजे ह्यांना वाघ बोललं पाहिजे, वाघ. हे एकटे लढतात, एकटे. ह्या चांडाल चौकडी म्हणजे ही जी युती आघाडी आहेत ना, त्यांना ह्या अशा युती आघाडी करत नाहीत, त्यांच्यामध्ये हिंमत आहे, हिंमत ते एकटे लढतात. आणि मी पण आज ह्या बल्लाढ्य लोकांमध्ये आणि ह्या युती आणि आघाडींच्या विरोधात मी एकटा रिपब्लिकन सेनेतर्फे मी आता उभा आहे. आणि उभा असल्या आम्ही उभा काय, कारण पनवेलमध्ये हे सर्व जी बोलतो ना आपण युती आघाडी, हे सर्व एकच आहेत. हे फक्त ह्यांना फक्त मलिदा पाहिजे, हे मलिदेसाठी उभे आहेत. म्हणजे शेवटी तुम्ही बोला प्रशांत ठाकूर काय आणि बाळाराम पाटील काय, हे त्यांचा एकच व्यवसाय आहे, दोघे पण एकच आहेत. त्यांना फक्त माहिती आहे आपण दोघे पण कमवणार आहेत. आणि अशा गोष्टीमध्ये पनवेलकरांचं हे दिशाभूल करतायत. फक्त ह्यांना मलिदा पाहिजे रे, बाकी दुसरं काय नाही. पण एक प्रामाणिक माणूस आहे, एकटा लढतो आहे, पनवेलचा विकास करण्यासाठीच लढतो आहे आणि पनवेलचा विकास मी नक्कीच करणार. तुम्हाला सांगतो, पनवेलमध्ये आज बघा काय लोकांना चालण्यासाठी फुटपाथ नाही, असं लोकं त्या रस्त्यावरून चालतात, त्या गाड्या येतात, लोकांना धडकून जातात त्यांना, कारण जर फुटपाथ नाही चालायला मग ते शेवटी कुठून चालणार, ते रस्त्यावरती चालणार. हां, त्यांच्या फुटपाथसाठी बघा पहिला मी हे हा सर्व फुटपाथ त्यांचं. आज पनवेलमध्ये बघा ट्राफिक बघा तुम्ही, आज फुटपाथ नाही आणि पार्किंगला मला एवढ्या पार्किंग लागल्या आहेत, हां एवढ्या पार्किंग आहेत, तर लोकांना आता कसं झालं म्हणजे लोकं चालणार ते कुठून, त्या रस्त्याच्या मधून चालणार काय? म्हणजे पार्किंग पण एवढी झालेली आहे, कुठे पण लोकं पार्किंग करतात, त्यांना ती शिस्त लावणार, पार्किंग व्यवस्थित करायची. मी सांगतो ना, निवडून आलो तर या पार्किंगना आम्ही रस्त्यांना मोकळे करू, मोकळे. हां, लोकं बोलतील अरे पनवेलमध्ये असे मोकळे रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था त्यांनी आम्ही त्यांना एक अशी सुंदर व्यवस्था करू.
तसंच बघा बोला पाण्याचा प्रश्न, पनवेलमध्ये पाण्याचा अक्षरशः खूप मोठा प्रश्न झाला आहे. हे तुम्हाला सांगतो, हे सर्व हे जे शेतकरी कामगार पक्ष बोला, हे भाजप बोला, हे टँकर माफिया झाले तर माफिया आज सर्वांचे यांच्या कार्यकर्त्यांजवळ टँकर, हे लोक टँकरचा हे जसं तुम्हाला ना विरारमध्ये भाई ठाकूर या लोकांना अक्षरशः थयाट करून टाकलं टँकर. म्हणजे प्रत्येक घरांमध्ये टँकर. पाणी योजना आणायची नाही, पाणी विकत घ्यायचं नाही. आज पनवेल महानगर या पालिका कोणाच्या हातामध्ये आहे? हां, आज यांच्या भाजपच्या हातामध्ये. मग भाजपवाले काय करतात, जाणून बुजून पाणी इथे आणत नाहीत, पाणी जाणून बुजून आणत नाही. पाणी विकत घेता येत नाही का? अरे पाण्यासाठी तुम्ही आणत नाही, कारण त्यांना माहिती आहे पाणी आपण आणलं आहे ना, पाणी पुरवलं, मग हे टँकर माफिया आपण कसं बनणार, मग टँकर असे कसे येणार? हे सर्व गोष्टी आहेत ना, ह्या सर्व गोष्टी आम्ही बदलणार, ह्या सांगून ठेवतो.
हे झालं पाण्याचं, रस्त्यांचं. पुढील शैक्षणिक धोरण कसं असेल किंवा मग काही दुर्लभ दुर्लभ घटक आहेत जे आजही पनवेल तालुक्यात आहेत, त्यांच्या विकासाचं कसं असेल?
पनवेलमध्ये बघा शिक्षण आहे, शिक्षण आहे ना, हे शिक्षण मोफत झालं पाहिजे. हे KG to PG हे शिक्षण मोफत झालं पाहिजे. प्रत्येक 10,000 वस्तीमध्ये एक शाळा पाहिजे. <clears throat> मग ती खाजगी शाळा किंवा हे असेल, त्या खाजगी शाळेला कोणाकडून पण शुल्क घेण्याचा अधिकार नाही आहे. संपूर्ण शासन त्यांना शुल्क पुरवतं. आज ते शासनाकडून पण शुल्क घेतात आणि पालकांकडून पण घेतात. म्हणजे डबल डबल हे लोक गब्बर झालेले आहेत. आणि शिक्षण शाळा कोणाच्या आहेत हो? शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? ह्या सत्ताधारी लोकांच्या शिक्षण संस्था आहेत. म्हणजे शासनाकडून पण मलिदा खायची, कारण शासनामध्ये ते आहेत. हां, आणि लोकांकडून मग पैसे घ्यायचे, अब्बा फी उचलायची. शिक्षण हे मोफत आहेत. पण हे कसं आहे, पालक आता पालक सर्वसामान्य पालक साधे आहेत. हे ज्यांचे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक एकदम साधे आहेत आणि त्यांना वेळ नाही हो, त्यांना आपलं नोकरी सांभाळायची, आपलं घर सांभाळायचं, काही ह्या गोष्टीचं हे करायचं. पण यापुढे शिक्षणासाठी प्रत्येक 10,000 वस्तीमध्ये एक शाळा असणार आणि ती पण मोफत असणार. ती खाजगी शाळा असो ना ती सरकारी शाळा असो.
आरोग्यविषयक काही?
आता बघा, आरोग्य तर आरोग्यविषयी तर बोलूच नका तुम्ही. आरोग्यविषयामध्ये आरोग्य.